Hey guys, welcome back to my channel. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, सकाळी साडेपाच वाजता उठलेलो आणि चाललेलो एकवीरेला. अचानक बाहेर निघलेलो, अचानक डायरेक्ट निघलेलो आणि दाखवून तुम्हाला कोण कोण आहे ते. हे बघा, पैसे पण घेतले नाही आई. इकडे काय ठेवलं?
की जय जय श्रीराम, जय श्रीराम.
जय जय श्रीराम. तर मित्रांनो, आता आलेलो आपण बाप्पाच्या पायावरला. काय आलं ते आपण नाही मला माहित, पहिल्यांदा आला इथं. हे बघा, पियुष पण तोडला ना, सारीका ताई पण आले ना. फोनमध्ये स्टोरेज कमी आहे, ऍडजस्ट करून घ्या जरा. हा, चांगली बायको भेटून दे पियुषला. ना आहे ना. हे जा लाजते गौरा. तर मित्रांनो, आता वरदविनायक बाप्पाचं दर्शन घेऊन झालेलं आहे. तर सगळी झाले, आता डायरेक्ट थेट एकविरेला आणि त्याच्यानंतर कलंबा देवीला पण जायचं आहे. बघा, आपली गाडी इथं समोरच आहे. हे बावरी पब्लिक होती समोरला. खारीगावला पण थांबलेलो सारिका ताईला जेवायला. हा पियुष, हे बघा. हे आता
पाणी मारते ते का ना कोण
हे बाबू बाबू
ठरवलं असतं तुम्ही जवळ असता नाही वाई.
काय ठरवायला पाहिजे होता. तिथून गेलोच तुम्ही. अरे काय व्हिडिओ करते या?
इकडे बघ. ए, ए, क्या चल रहा है बच्ची?
आम्ही आधी काही दोन करते.
जय.
आये आये
हॅलो हॅलो, बोल बोल बोल.
आये आये.
ते मित्रांनो, finally पोहोचलेलो आपण आता कार्लामध्ये. बघू शकताय बघा, आजची झालेली वालची कपरावर मागलेला आहे.
तर गाईस, बघू शकता इकडे आवला भारी व्ह्यू आहे, बघू शकता.
बोल काहीतरी. तर गाईज, इकडे व्ह्यू खूप सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. आणि आम्ही
काय जे बघा थकलेला आहे, रिक्षाला चालले, रिक्षाला रिक्षाला जाणार नाही, चालत नाही तुला समजला ना? चालत चालत
लबुबू पण आले.
कळलं भाऊ.
लबुबू लबुबू किती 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 पण घेतली, लबुबू पण घेतली, जपलेली किती.
तर मित्रांनो डायरेक्ट आलेला आहे, बघू शकता finally V I P entry आलेली आहे बघा इथून. बघा डायरेक्ट सरळ सरळ गेले तर डायरेक्ट एकविरा आली दिसेल बघा, आपली माणसं आले ना बघा. चला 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 चलो. हे बघा ओटी पण घेतले मानाची. चला डायरेक्ट लाईनिंग बिनिंग काही नाही. जय.
तर गाईज, आम्ही finally दर्शन घेतलेलं आहे एकविरा मातेचा.
कसा वाटला? किती मिनिटं झाला?
एकच मिनिटान झाला गाईज. गजा बाबा यो गजा बाबा माझं नाव द्या मावशी.
हे तुम्ही काही येत नाही
पाय लागली का माझे?
इच्छा होली बरी टिकलेल्या डोक्याला लावले निघून.
आपला काढून घ्यायचं नाही.
तर मित्रांनो बघू शकता धुका कवरा आलेला आहे, बघू शकता बघा अख्खा धुकामय वातावरण झालंय बघा. फॉग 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 लवले नाही
मनाने माहिती कुणीतरी काय बघ त्याचा डोंगर कवा असं पण आता कोणी माहिती.
काहीच घेतली ना मांजर या ठिकाणी, या ठिकाणी मांजर घेतली finally. लढतो ती नुसती या. काही जरा जेवायला थांबल्या ना बघा हे बघ पापड खाली अटकले जाताना.